मिळत नाही, माल मिळाला तर गाडी लवकर भरत नाही, गाडी भरली तर लवकर बिल मिळत नाही. हे गाडी धंद्यात हेच आहे प्रॉब्लेम. त्यामुळं असं कंडिशन अक्षरशः जीव वैतागून गेला आहे. कंटाळ कंटाळ येऊन कंटाळ गेला आहे. जी गाडी 4-5 वाजता गाडी सुटणार होती ती 9 वाजले त्यात आणि अजून. तर हाय गाईज, हाय हाय. तर सकाळचे 8 वाजले तर आणि एक मी आहे सध्या hedrabadमध्ये. hedrabadमध्ये नाव बोंबालामा राम, म्हणजे असं काय नाव आहे, बोंबालामा राम, रामा राम असं काय नाव आहे. मी खाली नाव टाकतो. आणि का मी आहे तिथं. विषय काय झालता, आता ऊन लागाले. विषय काय झालता, मी आलतो इथं आता आलोय, पण hedrabadमध्ये आपला तिसरा दिवस आहे. गाडी खाली झाली, नंतर 2 दिवस माल मिळाला नाही. आणि एक काल रात्री माल मिळाला, काल रात्री 9 वाजता माल भेटला आपल्याला. आणि आज सकाळी उठून मी इकडे आलोय. आणि एक मी hedrabadच्या साईडला आहे. मी hedrabadपासून मी एक 20 किलोमीटर इकडं बाहेर आहे तिकडं. आणि एक आपण चाललोय आता. आणि जस्ट नाश्ता भेटला, नाश्ता काय आलो. आणि एक तो मगाशी नाव, अरे हो नाव काय तर आहे, नाव दाखवतो. आणि इथं नाश्ता काय आलोय. आणि एक ही आपली गाडी आहे मगाशी म्हटल्यासारखं. तर विषय काय झाला, आपण चाललोय गाडी भरायला. आपल्या इथं इथनं लोडिंग पॉईंट आहे अजून एक 8 किलोमीटर. आणि आपल्याला जाऊन जर गाडी भरायची आहे. आणि तो आहे मला जमखंडीचा माल आहे. जमखंडी आपला काय जवळ आहे, त्यामुळे काय विषय नाही. 10 टनाच्या आसपास काय तर माल सांगितलं, जे ट्रान्सपोर्टवाला आहे ते सांगितलं 10 टनाच्या आसपास माल आहे, त्यात काय विषय नाही. तर नाश्ता करा म्हटलं, एक अर्धा तास नाश्ता बघून नाश्ता सापडला नाही. आणि आता कंपनी पण आल्या जवळ, त्यामुळे नाश्ता भेटला. अगदी नाश्ता करूया आणि एक मग काय अशी बघू पुढं, अशा हिशोबाने मी नाश्ता करायला आलोय. तर चला आपण नाश्ता करायला जाऊया. जस्ट नाश्ता केला आणि नाश्त्याला काय क्वालिटी क्वांटिटी काही नव्हतीच. आता काय अडचणी भेटलं हे म्हणा नशीब. आणि मी गेलो तिकडे चहा प्यायला, नाश्ता होता इकडं आणि एक चहा होता इकडं. चहा वगैरे सगळं प्यायला. आणि चला आता आपण जाऊया आपल्या लोडिंग पॉईंटला, हे आपली गाडी समोर. तर मग चला जाऊया.
तर आपण आज जाऊया. हे बघा, मी इथं आलोय आणि हे सगळं बघताय त्यांचा एरिया थोडं वेगळं वाटाले. चला आज ते बहुतेक हे पावडर आहे वाटतं, केमिकल बॅगा एकदा भरल्या त्या मी तासवडे MIDC ते विटा, तेच मला वाटतं. आयला आत कुणाला काय विचारावं, बघूया आत जाऊया. हो काय घाण घाण आहे सगळं. तर आता आज जाऊन आलो मगाशी म्हटल्यासारखं. आणि एक काय तर ह्यांचा अजून मॅनेजर आला नाही म्हण, तो येतोय म्हण 9 वाजता <laughs> आणि आता वाजले 8:30. अजून अर्धा तास तरी आपल्याला इथं वेट करायला लागणार, म्हणजे वेळ थांबायला लागणार आहे. आणि एक काय तर माल ते स्टाईलच्या स्टाईल किंवा चिकन असते ना, ते काय तर केमिकल यायचं बॅगा, त्याची पावडर वाटतं. एक बॅग, एक काय तर बॅग 25 किलोची आहे वाटतं बॅग. तासवडे MIDC ते विटा ही आणला होता माल आणि आता माल आहे तोच आहे. आणि एक बघूया आता ते तिथे मॅनेजर आहे ना, तो मग सांगणार, मग आपली गाडी लोड करणार. अजून त्यात माल स्टॉक आहे किंवा माल पॅकिंग आहे काय ती ते पण माहीत नाही. तर बघूया. आणि सांगायला म्हणतात ते इथला रोड एक असला बाद बघा रोड काय सांगा, कचरा कचरा रोड आहे त्यात आणि सिंगल रोड आहे, सगळं अवघड आहे. आणि त्या पावसाळ्यात तर लय अपघात होत्या, कसे काय ते वाहनं काय माहीत काय काय आपल्या आपण तर एवढं ताट नाही भरून ताट नाही जाऊ निघून आपल्या आज इथं उद्या तिथं असं असते. तर बघा. आणि एक हा त्यांचा सगळा एरिया मागाशी म्हटल्यासारखा हे त्यांच्या गाड्या आहेत म्हणून अशोक लेलंड 4 टनाच्या, म्हणजे ती 2 टन 2 टन 6 टन आहे वाटतं. तर आपण गाडीत बसूया आता आणि ती यायची वाट बघूया आपण, काय म्हणताय. दुपारचे 3 वाजले तर आणि एक मी अजून इथंच आहे, इथंच म्हणजे कंपनी पशी आहे. आणि एक ही आपली गाडी पांढरा आहे. सकाळी 8:30 वाजता इथं आलो, 8:30 8:45 वाजता इथं येऊन थांबलोय. आणि एक आता 3 वाजले. माल काय अजून काय नाही तयार. ते म्हणते माल होईल होईल, काढेल माल काढायचा आला, माल पॅकिंग नाही असं तसं म्हणत आता 3 वाजले. आणि काल ट्रान्सपोर्टवाला म्हटला होता तुमचं जावा आणि तुमची गाडी भरून काढता लवकर, म्हणजे 11 वाजून गाडी बाहेर सुटेल असं ते म्हटलं. बरं बाबा ठीक आहे म्हटलं, इथं आलो. आणि कुठलं काय तर माल पॅकिंग नाही काय नाही, जाऊ जायला. आणि इथं ऊन असलं पडतंय, आता थोडं सावली आलं थोडा, पण इथं ऊन असलं पडतंय सांगायचं काम नाही. इथं आता झाडं आहेत म्हणून बरं आहे, काय वाटत नाही एवढं लय. ऊन असलं पडतं अक्षरशः अंगात घाम पडलं. मी अंगात फुल शर्ट, म्हणजे अंगात फुल शर्ट होता, आता हाफ घातला, लय उकडते लय म्हणजे लय. आणि त्यात इथं जे खायला पण काय नाही काय नाही. तर इथं गाव नाही ना म्हटलं तर 5 किलोमीटर गाव आहे, इकडं पण कुठं गाव नाही, इकडं पण कुठं गाव नाही. ही कंपनी कुठं आड जाणार तर यायला सगळं कच्चा रोड आहे. आणि ते आत्ता कुठं ती ही वतले आणून ते पांढरं काय मगाशी बघितलं ना, ते आणून वतले, त्यावरून आणले. आणि एक आता बघू अजून एक तास म्हटलेत माल पॅकिंग चालू आहे म्हटलेत. एक तर माल मिळत नाही आणि त्यात मिळाला म्हणजे ही अशी बोंब.
लय अवघड झाली जायला. आणि इथं hedrabadमध्ये माल नाही असं म्हणते लोक, माल नाही सोडा, त्यात काय विषय नाही. तर बघूया आता म्हणले 4-5 म्हणले वाजेल, कारण सगळं कंडिशन थोडं अवघड वाटते. अवघड म्हणजे काय, थोडं दिवसाबरोबर गाडी भरली असते ना मग काय वाटलं नव्हतं. आता गाडी भरणं सगळं होणार होईल सगळं वाजणार आणि रातभर गाडी चालवायची, कंडिशन अवघड आहे. आणि त्यात आणि 2 दिवस मुक्काम पाडायचा आणि त्यात आणि हे असं होईल म्हटलं थोडं वेगळं वाटते. बघूया काय होते ते. तर फायनली संध्याकाळचे 4 वाजलेत आणि एक आपली गाडी भरायची चालू केल्या. ती माझ्या तोंडावरून तुम्हाला दिसतेच आणि गाडी पण लावलेली ती पण दिसते. संध्याकाळचे 5:45 वाजलेत आणि एक आपली गाडी भरली. दाखवतो तुम्हाला गाडी, दाखवतो एक मिनटं. तर हे बघा माल कसा आलाय, फडक्याच्या खालीच आहे. तर आता गाडी भरल्या आणि एक त्यात आता बिल यायचं आहे अजून. तर बिल आलं का मग मी हलणार, हे तर माहीत आहे, पहिल्यांदा बिल लागतं आपल्याला. आणि अजून आता गाडीला पडदा वगैरे बांधतो, मग सगळं होते आणि मग मी इथून जाणार आहे. तर नाही नाही म्हटलं तर 5:45 वाजलेत आणि एक 5:45 किंवा 5:40 काय झालेत. 6 वाजता झालं. आता इथनं रासारी गाडी चालवायची, रासारी गाडी चालवली तर उद्या जाऊन गाडी भरेल, नाही उद्या जाऊन गाडी खाली होईल आणि पेंट भरते. आणि जर कुठं रात्री झोपलो तर मग गाडी उद्या खाली होईल आणि गाडी भरणार नाही, असं कंडिशन होईल आपलं. पण बघूया आता जोपर्यंत चालते तोपर्यंत चालवायची, जिथे येतं तर झोपायची, नाही आलं तर झोप चालवायचं, तेवढं तेवढं एक तासभर झोपायचं. बघायचं आता काय कसं चाललंय, आता झोपेल त्या हिशोबाने माझं, माझ्या हातात काय नाही. आणि एक आता बिल आलं नाही अजून, ते म्हणजे मेन महत्त्वाचं. एक तर माल मिळत नाही, माल मिळाला तर गाडी लवकर भरत नाही, गाडी भरली तर लवकर बिल मिळत नाही. हे गाडी धंद्यात हेच आहे प्रॉब्लेम, त्यामुळं असं कंडिशन अवघड होते. तर बघूया काय होते ते सांगतो.
A few moments later.
रात्रीचे 9 वाजलेत आणि एक मी अजून आहे इथंच. हवा इथं गाडी लावल्या समोर. आणि एक ही जे सकाळी 8-9 वाजता आलतो ना ती कंपनी, अक्षरशः जीव वैतागून गेला आहे, कंटाळ कंटाळ येऊन कंटाळ गेला आहे. जी गाडी 4-5 वाजता गाडी सुटणार होती ते 9 वाजले, त्यात आणि अजून बिल आत्ता आलं, जस्ट 10 मिनिट झालं. मग गाडीत जातो एकच मिनटं.